सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रमा ही खाली येते, तर तेवढ्यातच हॉलमध्ये शशिकांत हा दारू पेत बोलतो की काय भटकती आत्मा, कुठं भटकत होती आता? नाही आला का तुझा अक्षय? अगं वळणाचं पाणी वळणारच जाईल ना, कितीही थांबवण्याचा प्रयत्न करते थांबत नसतं कधी. आणि त्याच्यामध्ये माझं हे रक्त विरघळत आहे, ते फिरत आहे, म्हणून माझंच रक्त त्याच्यातच आहे, शशिकांत ब्रँडचं. किती दिवस घाबरून राहणार आहे, कधीतरी डरकाळी फोडावंच लागेल ना. तर मग त्याने डरकाळी फोडली वाटतं. आणि जर वाघाने डरकाळी फोडली तर तुला पण माहिती आहे की जंगलातले सगळे पशु पक्षी हे गप्पच भीतीने गप राहतात. तर इकडे रमा तिच्या रूममध्ये जाते आणि अक्षयची वाट बघत असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि बोलतो की ऐ दोन वेण्या, तू अजून झोपली नाही का गं, का जागी आहे तू? तर रमा बोलते की काही नाही, तुम्ही आता झोपलेलेच बरे आहे. तर अक्षय बोलतो की सॉरी, आम्ही तुला जर काही वरती जास्त बोललो असेल, कारण मला जास्त झालेली आहे आणि काय ते बोलायचं आहे ना ते आत्ताच बोलून घे, मला परत वाद वाढवायचे नाही आहेत बिलकुल. तर रमा बोलते की मला तुमच्यासोबत बोलायचं नाही आहे आणि तुम्ही पण मला जबरदस्ती करू शकणार नाही, समजलं तुम्हाला? तर अक्षय बोलतो की मला तरी काय आहे, मी चांगल्यासाठीच सांगत होतो, पण तुला नाही ऐकायचं, जाऊ दे, मी तर माझं माझं झोपून घेतो. तेवढं बोलून अक्षय तिथे झोपून घेतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी रमाकांत हॉलमध्ये बसून फोनवर बोलत असतो. तर तेवढ्यात तिथे जान्हवी येते आणि रमाकांतला फोनवर बोलून त्याला जोरात भोकलते. तर लगेच इकडे रमाकांत हा जोरात घाबरतो आणि त्याच्याकडून मोबाईल हा पडतो आणि रमाकांत बोलतो की काय हे जान्हवी, तू असं मजाक नको ना करू. तर जान्हवी बोलते की अरे ते काल अथर्व गेम्स खेळून खेळून ना मग मला ते पण भेटन ना, मी त्याला हा असं भॉक करते आहे. तर लगेच रमाकांत बोलतो की अगं तू पण हे कर, पण तू तुझ्या बेबीला कर ना, मला का करते, मला हार्ट अटॅक आला असता ना गं. तर बोलते की जान्हवी अरे नाही नाही रे, सॉरी सॉरी सॉरी. तर ती लगेच मोबाईल उचलून देते. तर ते कॉन्टॅक्ट नंबर बघते आणि बोलते की कोण आहे हा, कोण आहे ही, कोणी इम्पॉर्टंट आहे का हा कॉल? तर लगेच रमाकांत बोलतो की हा हा म्हणजे ते नाही, एवढा पण इम्पॉर्टंट नाही आहे. तर तेवढ्यात तिथे अथर्व येतो. अथर्व हा सगळा त्यांचे गप्पा ऐकत असतो. तर इकडे जान्हवी बोलते की ए कोण आहे, सांगा ना कोण आहे ही ए. तर इकडे रमाकांत बोलतो की अगं ते ए म्हणजे ते मला लेटर नव्हतं लिहिता येत म्हणून मी जस्ट नंबर लिहिला ए. तर इकडे अक्षय हा उठतो. तर अक्षय डोळे उघडतोस आणि इकडे टेबलवर बघतो की त्याच्यासाठी लिंबू सरबत आणि चहा ठेवलेला असतो. तर इकडे रमा ही दुसऱ्या बेडवर बसलेली असते आणि बोलते की आपल्याला जर जड होत, आपल्याला जर हे वात नाही काही तर कशाला पिवा बरं.
तर इकडे अक्षय हा उठतो आणि आई आई करत बोलतो की खूप डोकं दुखतंय वाटतं, काल जास्तच झाली होती. तर इकडे अक्षय बोलतो की अगं दोन वेण्या काय झालं तुला? काल मी फक्त माझ्याकडून मी काही चूक केली का? काल फक्त मी ते प्यायलो, मग एवढं काय झालं? आता तू मला सांग की माझी त्यात काय चूक होती? तर रमा बोलते की नाही, तुमची काही चूक नव्हती ना. तर अक्षय बोलतो की नाही ना, मग का त्या मूडमध्ये परत बोलती? रात्र गेली ना ती, मग नीट बोल ना. तर इकडे रमाही बोलते की तुम्हाला प्यायची असेल ना तर प्या ना तुम्ही, पण जर तुम्हाला कोणी आग्रह करत असेल आणि मग तुम्ही पेताय तर ते नका करून. तुम्हाला माहिती की मला तो माणूस आवडतही नाही, तरी तुम्ही त्याच्यात खूप जास्त विश्वास ठेवताय आणि वाहत चाललाय तुम्ही. जसं की तुम्ही आता तुमचे वडीलच बघा, रोज रोज दारू पितात म्हणून तुम्हालाही ते आवडत नाही. तर लगेच अक्षय बोलतो की काय या वडिलांचं काय मध्ये आलं, आणि माझे वडीलच काय पिता का? सगळ्या जगातले पण वडील जे अमीर आहे ना ते पण लोकच पिता कधी कधी. तर रमा बोलते की तुम्ही चिडू नका ना, मी फक्त एक तुम्हाला उदाहरण सांगितलंय. तर मग अक्षय बोलतो की हे उदाहरण पण चुकीचं आहे. तर रमा बोलते की बरं उदाहरण चुकीचं आहे ना, तर मग त्याच्यातला मुद्दा पकडा, मुद्दा तर खरा आहे ना. एवढ्यात तिथे रमाही निघून जायला लागते. तर अक्षय बोलतो की बरं आता मी पण मग माझं माझं वागायला जाईल, चल तुला माझं ऐकायचं नसेल ना तर बरं मग मी माझं माझं आता बघून घेत जाईल. तर इकडे लगेच रमाकांत हा बोलतो की अगं ए म्हणजे एजंट ग, एजंट लिहिलं होतं. तर जान्हवी बोलते की खरंच एजंट ना? तर रमाकांत बोलतो की अगं हो एजंटच आहे. अगं तो कॉर्पोरेशनचा एजंट आहे ना तो, अगं आपल्या घराच्या मागं ते टेकडी आहे ना त्याच्यावरचे ते झाडं आहे ना ते तो बोलतोय की त्याला कापायचे आहे, तर मी कसं कापून देईल ना त्याला. मी त्याच्याशी बोलत होतो, बोलत तर काय मी तर भांडतच होतो त्याच्याशी. जान्हवी बोलते की अहो तुम्ही जाऊ द्या, तुम्हाला तुमची ही फिल्म मला नका सांगू, तुम्ही त्याला फोन करा, मस्त त्याला झापा आणि बोलत राहा, भांडण करा चांगलं त्याच्याशी, मी जाते. मग तेवढ्यात तिथे बोलून ती निघून जाते. तर रमाकांत हा मनातल्या मनात बोलतो की आज कसं तरी नशिबाने वाचवले मला, पण नशीब काही रोज रोज साथ नाही देणार. मला पहिल्यांदाच हे आता ए नाव चेंज करावं लागेल, जर हे ए कोण आहे हे समजलं ना घरी तर खूप मोठा हंगामा होईल, म्हणून मी आत्ताच चेंज करून टाकतो हे नाव. अक्षय हा रमाचा हात पकडून बोलतो की ऐ दोन वेण्या चुकलं ना माझं, मला माफ कर, मी काल काय माझ्या धुंदीतच होतो, मी तुला जर काही जास्त बोललो असेल तर खरंच माफ कर मला. तर लगेच रमा बोलते की हा म्हणून मी माफ केलं आहे ना तुम्हाला, म्हणूनच मी तिथे तुम्हाला चांगली स्ट्रॉंग कॉफी करून आणली आहे, तर त्या पी तेवढं. अक्षय बोलतो की अगं असं नको ना बोलू, थोडं मस्त सुरात बोल ना. तर तेवढ्यात रमा बोलते की बरं आता तिथे जा आणि तुम्ही तेवढं पिऊन घ्यात, कारण तुमचं डोकं मग शांत होईल. तर अक्षय बोलतो की बरं. तिथे गेल्यानंतर तो बोलतो की अगं चहा आणि सरबत दोन दोन. तर रमा बोलते की हो तुम्हाला ते पण कमी आहे, पण आधी ते पिऊन घ्या तेवढं. इकडे अक्षय ती कॉफी पिल्यानंतर बोलतो की या किती, अरे किती कडू केली आहे तू, आणि तुला माहिती आहे की मी ही कडू कॉफी पित नाही, तर हा सरबत पितो लगेच. तर बोलतो की हे सरबत पण गोड आहे. तर रमा बोलते की मी हटकूनच ती कॉफी कडू केलेली आहे, कारण तुमच्यातून ते दारूचं सगळं भूत उतरून जाईल ना म्हणून. आता तुम्ही ते प्या गपची. तर अक्षय बोलतो की बरं पितो मी, तुझ्या ऑर्डरच्या बाहेर नाही जात. मग तेवढ्यात तो पितो आणि त्याला ती कॉफी आवडत नसते तरी पण तो पितो. तर इकडे रमाकांत हा घराच्या बाहेर येतो. तर तेवढ्यात तिथे अक्षय अथर्व हा तिथे येतो आणि बोलतो की हॅलो गुड मॉर्निंग काका. तर रमाकांत हा गुड मॉर्निंग बोलतो. तर अथर्व बोलतो की कुठं चाललाय तू? तर रमाकांत बोलतो काय नाही, इथंच पाय मोकळे करायचे म्हणून फिरायला चाललोय. तर अथर्व बोलतो की तुम्हाला कुठं जायचं असेल तर सोडू का मी? तर रमाकांत बोलतो की अरे नाही नाही, तुला का टेन्शन, नको नको, तू जा, मी जातो माझं माझं. तर अथर्व बोलतो की अहो नाही, त्यात टेन्शन काय आहे, मुलासारखाच आहे ना मी. तर रमाकांत बोलतो की हो तू मुलासारखा आहे, पण नको अरे खरंच तू जा. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि बोलतो की अरे अथर्व गुड मॉर्निंग, कुठं चाललाय तू? तर अथर्व बोलतो की काय नाही, इथंच एक पुण्यामध्ये एक व्हिजिट आहे, थोडा अर्ध्या तासात येतो, पण अर्धा तास म्हणता म्हणता थोडा एक तास पण लागेल. तर अक्षय बोलतो की काय काम आहे? तर अथर्व बोलतो की अरे एक लेडी आहे, तिचा नवरा मेला आहे, तर मग तिला थोडी भास होत होतात म्हणून तिला थेरपीसाठी आली होती, ती आता बरी आहे, पण मी म्हणलं ती पुण्यात आहे तर मी पण तिला भेटून येतो. तर रमाकांत बोलतो की अरे अक्षय, तुझ्या ह्या मित्राला दुसऱ्यांच्या जीवासोबत हे खेळण्यासाठी मस्त येतं रे खूप. तर लगेच अथर्व हा बोलतो की आपण काइंड्स ऑफ सेन्स आहोत. तर रमाकांत बोलतो की काय? तर लगेच अथर्व सांगतो की मी आपल्या माणसांच्या हृदयात हात घालतो आणि तुम्ही झाडांच्या. तर ते बोलून अथर्व बोलतो की चला मी निघतो, मला उशीर होतोय, आणि बोलतो की काका शेवटचं विचारतोय, तू येतोय का? तर रमाकांत बोलतो की आता तू मला नेण्याशिवाय राहणार आहे का, चल मग आता. तेवढं बोलून तिथून रमाकांत आणि अथर्व हे निघून जातात. तर इकडे तेवढ्यातच अक्षयला हा भूषणचा कॉल येतो आणि बोलतो की काय बंट्या काय करतोय? तर लगेच भूषण बोलतो की काय नाही रे, अरे तुला एक मोठी बातमी द्यायची आहे, तुला काय सांगू, आपण ते सॅम्पल दिले होते ना त्या एका ऑफिसमध्ये, त्यांना जाम आवडले आहे ते, त्यांना आता लवकरच्या लवकर अजून स्टॉक हवे आहे म्हणून आपल्याला टाईमपास नको व्हायला. तर अक्षय बोलतो की वा काय बातमी दिली रे तू, मस्त आहे, आता आपण करूयात. तर लगेच भूषण बोलतो की अरे अभी तो टेलर ही चालू है, फिल्म तो अभी बाकी है. तुला सांगतो बंट्या की ह्या तुझा प्रेमाचा मुरंबा आहे ना, तो मार्केटमध्ये खूप चालणार आहे, फक्त तू बघच. तर तेवढ्यात भूषण बोलतो की चल बंट्या मी पण कामाला लागतो, आता ठेवतो. तर लगेच अक्षय बोलतो की ए भूषण खरंच thank you, तू खूप करतोय आमच्यासाठी. तर लगेच भूषण बोलतो की हा वा वा वा, खाल्ली का माती, आता मस्त वाटलं ना. तर बोलतो की अरे मजाक केली रे, बाकी काही नाही, पण तू परकं नको करू रे. तर तेवढ्यात अक्षय बोलतो की नाही रे, पण मी आता लगेच जातो आणि रमाला सांगतो ते. तर भूषण बोलतो की हो हो. एवढं बोलून भूषण हा फोन ठेवतो. तर इकडे लगेच अक्षय हा आतमध्ये जातो.
तर इकडे जान्हवी ही प्रोजेक्ट बनवत असते, तर तेवढ्यात तिथे आनंद येतो आणि बोलतो की काय गं जानू, हे मध्येच काय काढले, काय बनवतीये तू? तर लगेच जान्हवी बोलते की अरे मी पाचचा हे प्रोजेक्ट बनवते आहे, तो कधी करतो का ते प्रोजेक्ट त्याचं, मीच करते ना, गेलाय तो खेळायला. तर आनंद बोलतो की हो तू पण ह्या प्रोजेक्टमध्ये तुझं काकाईवरचं ते लक्ष मीन्स तू जे सावधान ठेवत होती ते गेलं नाही ना. एवढ्यात जान्हवी बोलते की अरे कोण, मी बोलले की त्यांना कोण आहे हे आणि ए एजंटवाले. तर लगेच हा बोलतो, आनंद हसायला लागतो. तर जान्हवी बोलते की अरे तुला खरंच सांगते ना, ते बोलायला लागले की लगेच ते कॉर्पोरेशनचे एजंट आहे आणि तिला कुठले झाडं पाडायचे आहे म्हणून ते बोलत होते. बा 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 काय सांगू तुला, एवढे सांगत होते. तर मी बोलले बरं ठीक ठीक, तुम्ही बोला त्यांच्याशी, भांडण पण करा. सांगते किती बोर करतात ते, मला एवढा कंटाळा आला की लगेच मी तिथून निघून आलो. तर इकडे आनंदला हसू कंट्रोल नसतं होत. तो माझा काका एकदम सरळ नाकावर चालणारा, तो मी तुला सांगतो असं जगात पण कुठे भेटणार नाही आणि तू त्याच्यावर संशय घेते काय जानू तू पण. तर लगेच जान्हवी बोलते की बरं ठीक ना, मी आता ते लक्ष डायवर्ट केलं आहे ना. मी बोलते की म्हणून तर मी ही आता ड्रॉइंग काढली आहेत ना, म्हणून तू सांग मला कशी आहे, तू सांगितलं नाही. तर लगेच आनंद बोलतो की अरे खरंच चांगली आहे तुझ्यासारखीच. तर इकडे भूषण हा अक्षयसोबत अक्षयच्या घरात येतो. तर अक्षय बोलतो की अरे जोरात ओरडू नको, कोणाला माहिती नाही की तू इकडे आलाय आणि अशा कपड्यांमध्ये. तर लगेच इकडे भूषण हा बसतो आणि तेवढ्यात रमा त्याला पाणी आणि चहा घेऊन येते. तर भूषण बोलतो की या तुम्ही पण बसा वहिनी, आणि हे बघा तुमच्या दोघांच्या समोर देतो ही तुमची कामाची पहिली कमाई. तेवढ्यात हा अक्षय बोलतो की घे रमा, बघ मी की खूप आनंद आहे झाला आहे मला. तर लगेच भूषण बोलतो की अरे एवढा आनंद पण नको होऊ देऊ की आपल्याला अजून खूप कामं आहेत, आपल्याला पण खूप पैसे कमवायचे आहे, याच्यातच तू नको विरघळून जाऊ. तर तेवढ्यातच भूषण बोलतो की चला काढा बाटल्या. मग तेच बोलतात, रमा बोलतात की काय तुम्ही पण नाही करायचं ते या. तर लगेच जोरात हसून भूषण बोलतो की अहो ते 7च्या नंतर काम आवरल्यावर. तर रमा बोलते की नाही तेव्हा पण नाही. तर इकडे भूषण बोलतो की अहो जाऊ द्या ते पण नाही, बट मी तुम्हाला सांगतोय की त्या बाटल्या नाही हो, ते तुमची बरणी बरणी. तर लगेच जोरात अक्षय बोलतो की अगं हा रमा तो बरणी बोलतोय गं बरणी, आपल्या मुरंबाच्या ते स्टॉल आहे ना ते हवेत त्याला. तर इकडे जान्हवी ही बोलते की बघ ना मी किती भारी प्लेट बनवली आहे नावची, तर मग मी पण ही नेम प्लेट अक्षय आणि रमाला देऊ का? तर लगेच आनंद बोलतो की हो ना, तू किती मला प्राऊड फील करते, तू असं काहीतरी तुझ्यामधला बदल बघून ना तुझ्यावरचं ते प्रेम ना डबल आणि ट्रिबल वाढायला लागले आता. तर लगेच इकडे जान्हवी बोलते की अरे वा काय भारी आयडिया आली माझ्या डोक्यात, तुला सांगते मी आता एवढं भारी नेम प्लेट बनवते, आता आपण काय करूया ना, मग आपण एक बिझनेस ओपन करूयात, मग तो बिझनेस मस्त चालला की आपल्याला पैसे येतील, मग ते पैसे आल्यानंतर मग आपण विदेशमध्ये जाऊयात, खूप शॉपिंग करूयात, खूप खाऊयात. तर लगेच इकडे आनंद बोलतो की हो हो काम डाऊन काम डाऊन, खाली ये आता तू जशी. तर आपण फक्त अक्षय आणि रमाच्या नावाचीच नेमप्लेट बनवूयात, मग नंतर ते बघूयात बिझनेसचं.
तर जान्हवी बोलते की आता तू बघच मी किती भारी नेमप्लेट बनवते त्या दोघांसाठी, सगळे हे बघतच राहतील त्याच्याकडे. तर आनंद बोलतो की चल मी पण हेल्प करू लागतो. तर ते दोघंही नेमप्लेट बनवायच्या तयारीत असते. तर इकडे अक्षय बोलतो की चल भूषण घे तू चहा. तर तेवढ्यात तिथे रमा तो बरण्यांचा स्टॉक आणते भरून. तेवढ्यात अक्षय त्याला बोलतो की हे घे भूषण, हे तुझ्यासाठी ना, हे तुझेवाले पैसे. तर लगेच भूषण बोलतो की काय बंटाय, तू काय बोलतोय रे, मी काही करतच नाही, तुम्ही मुरंबा बनवतात आणि तुम्हीच विकताय, तर मला कशाचे पैसे. तर लगेच अक्षय बोलतो की अरे काय बोलतोय, इथून तू माल घेऊन जातो, तिथे तो विकतो आणि तिथे आमची छान मार्केटिंग करतो, रिक्षा चालवतो, त्या रिक्षामध्ये पेट्रोल भरतो, तर मग तुझं काहीतरी आहे ना. तेवढ्यातच हा भूषण बोलतो की काय वहिनी तुम्ही पण मला नका देऊ, जेव्हा आपला बिझनेस खूप मोठा होईल ना आणि तेव्हा आपल्याकडे तुमच्याकडे खूप पैसे येईल ना तेव्हा मी सगळा वसूल करून घेऊ. तर लगेच अक्षय बोलतो की अरे तेव्हाचं तेव्हा बघू, पण आता तू हे ठेव. तर लगेच जोरात हा भूषण बोलतो की काय म्हणताय, तुला सांगितलं ना एकदा की नको देऊ, आता तू डोक्यात नको जाऊ रे, मी फक्त आपल्या दोस्तीसाठी करतोय. तर भूषण बोलतो की आता मी चला मी निघतो वहिनी, आणि मी तुम्हाला आत्ताच सांगतोय की त्यामधली मी एक बरणी घेऊन जाणार आहे, तर परत बोलता तुम्ही की चोरी केली. इकडे तेवढा तो बॉक्स उचलून हा जाणारच, तेवढात अक्षय बोलतो की अरे थांब थांब, कुठे चालला रे तू, थांब. तर इकडे भूषण जात असताना हॉलमध्ये त्याची आणि अथर्वाची धडक होते. तर लगेच भूषण बोलतो की काय हो तुम्ही बघून चला ना, आत्ता जर हे पडलं असतं तर, आणि कोण तुम्ही. तर तेवढ्यात इकडे अक्षय व रमाला बोलतो की अगं रमा, आपला प्रेमाचा मुरंबा चालतोय गं. तर रमा बोलते की हो, आता मी हे पैसे ना देवाकडे ठेवते. तर इकडे जान्हवी ही ती नेमप्लेट त्यांना देते आणि बोलते की बघा मी तुमच्यासाठी आता ही नेमप्लेट बनवली आहे मस्त, तर तुम्ही ती लावून घ्या. तर इकडे दोघंही बोलतात की मी लावून मी लावून, ती नेमप्लेट फाडतात तरी ते चिटकवतात त्या डोरला आणि बोलतात की आता ही नेमप्लेट तर फाटलेली म्हणून आपण ती तशी जोडली ना, तशीच आपण कधीही भांडलो ना तरी परत एकत्रच येणार आहोत. तर रमा बोलते की तुम्हाला माझं काही नाहीच आहे. तर तेवढ्यात अक्षय बोलतो की मला तुझं खूप कौतुक वाटतं रमा, म्हणून मी तुझ्यासाठी पण काहीतरी आणलं आहे. तर लगेच रमा बोलते की काय आणलं आहे दाखवा. तर तो एक सरप्राईजचा बॉक्स देतो. तर इकडे अक्षय हा त्यांना बघून बोलतो की काय हे दोघं किती पण मोठं भांडण लावलं की हे परत सरळ होतात, आता मला थोडं एकदम मोठं भांडणच लावावं लागेल आणि यांना वायली करावं लागेल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.